नमस्कार मंडळी, हिवाळा स्पेशल आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असे डिंकाचे लाडू. हिवाळ्यामध्ये कंबरदुखी, सांधेदुखीसारखा त्रास उद्भवतो, त्याचप्रमाणे बाळंतींसाठी सुद्धा अतिशय उपयुक्त असे हे डिंकाचे लाडू हिवाळ्यामध्ये विशेष करून खाल्ले जातात. तर आज आपण एक किलो प्रमाणामध्ये परफेक्ट असं प्रमाणासहित तुम्हाला मी आज हे डिंकाचे लाडू कसे बनवायचे, त्याचबरोबर डिंकाचे लाडू बनवताना जो पाक बनवला जातो तो पाक परफेक्ट असं कसं बनवायचं ह्याची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर सुरुवातीला डिंकाचे लाडू बनवण्यासाठी इथे आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे. दोनशे ग्रॅम इथे आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे. घरीच हे सुकं खोबरं मी किसून असं घेतलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही मार्केटमध्ये मिळणारं सुकं खोबरं असतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथे आता आपल्याला सुकं खोबरं भाजायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मी स्लोच ठेवलेली आहे आणि स्लो फ्लेमवर आपल्याला सुकं खोबरं एकसारखं असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजत असताना आपल्याला सारखं चमच्याने असं परतत राहायचं आहे, म्हणजे खोबरं छान एकसारखं तांबूस रंगावर छान असं भाजलं जातं. आपण हे जे लाडू बनवतोय ते आपले लाडू छान महिना दीड महिना सुद्धा व्यवस्थित राहतात, कारण आपण खोबरं छान भाजून घेतोय, त्यामुळे अजिबात लाडूला खोबऱ्याचं असं खवट वगैरे वास येत नाही. छान असं इथे हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले लाडूसुद्धा छान टिकतात. तर हे बघा, इथे आपण एक पाच ते दहा मिनिटं खोबरं स्लो फ्लेमवर छान असं तांबूस रंगावर एकसारखं असं भाजून घेतलेलं आहे. तर आता इथे आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर आपण जे सगळे जिन्नस आता भाजणार आहोत ते आता एक एक करून आपण असं एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये असं भाजून झाल्यानंतर काढायचं आहे. तर आता इथे सुरुवातीला आपण वीस ग्रॅम इथे तीळ घेतलेले आहेत आणि तीळसुद्धा आपल्याला इथे छान भाजायचे आहेत. चमच्याच्या प्रमाणाने म्हणाल तर आपण इथे अडीच चमचे एवढे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि स्लो फ्लेमवर आपल्याला हे सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण सगळे जे कोरडे साहित्य आहेत, म्हणजे जे साहित्य भाजताना आपल्याला तूप लागणार नाहीये असे साहित्य आपण आधी सुरुवातीला भाजून घ्यायचे आहेत. आणि हे पहा, इथे आता तीळ पण छान भाजून झालेले आहेत, हलकासा रंग चेंज झालेला आहे. आपण आता ते सुद्धा काढून घेऊया. आणि आता इथे मी एक चमचा खसखस घेतलेली आहे आणि खसखस सुद्धा इथे आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. सगळे साहित्य आपण जे भाजणार आहोत ते सगळे साहित्य आपल्याला स्लो फ्लेमवरच भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे एकसारखे छान खमंग असे भाजले जातात. आता ही खसखस सुद्धा भाजून झाली. आता आपण इथे खारीक पावडर भाजूया. खारीक पावडर इथे मी घेतलेली आहे, शंभर ग्रॅम घेतलेली आहे. आणि ही खारीक पावडर भाजताना सुद्धा मी तूप वापरलेलं नाहीये, कोरडेच असे ही खारीक पावडर भाजून घेते. आणि ज्या गाठी झालेल्या आहेत त्या गाठी सुद्धा आपल्याला मोडून काढायच्या आहेत आणि एकसारखी खारीक पावडर इथे भाजायची आहे. जर तुम्हाला खारीक पावडर भाजताना जर तूप वापरायचं असेल तर अर्धा किंवा एक चमचा तूप तुम्ही ही खारीक पावडर भाजताना वापरू शकता. जर तुमच्याकडे अख्खी खारीक असेल तर त्याची पावडरसुद्धा तुम्ही भाजून बनवू शकता. तर इथे मी सुरुवातीला एक कप तूप घेतलेला आहे.
टोटल आपल्याला किती तूप लागणार आहे ते तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगते की आपल्याला हे लाडू बनवण्यासाठी किती तूप लागलेलं आहे. तर आता आपण थोडे ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत, म्हणून थोडंसं एक दीड चमचा तूप घातलेला आहे आणि सुरुवातीला आपण बदाम परतून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर आधी सुरुवातीला बदाम परतून घ्यायचे आहेत. चाळीस ग्रॅम आपण इथे बदामचे तुकडे असे करून घेतलेले आहेत. लाडूमध्ये आपण असेच घालायचे आहेत, म्हणजे दाताखाली आल्यावर त्याची चवसुद्धा खूप छान लागते. तर इथे आता बदाम हलकेसे परतून झाल्यानंतर आपण काजू घेतलेले आहेत. काजूचे सुद्धा छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि काजूसुद्धा आपण इथे चाळीस ग्रॅम घेतलेले आहेत. तर हे बघा, काजू बदाम हलकेसे परतून झाल्यानंतर आता आपल्याला इथे चाळीस ग्रॅम मनुका घालायचे आहेत आणि ह्या ड्रायफ्रूट्स बरोबरच आपण मनुकासुद्धा तुपावर छान असं परतून घेणार आहोत. म्हणजे मनुकासुद्धा छान असा फ्राय होतो आणि छान फुललासुद्धा जातो, त्याची चव लाडूमध्ये खूप छान येते. तर हे बघा, हे सगळे ड्रायफ्रूट्स आपण हलके असे मस्त परतून घेतलेत. हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे, जास्तही लालसर करत बसायचं नाहीये. तर हे ड्रायफ्रूट्स परतून झालेले काढून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला इथे डिंक तळायचं आहे. तर डिंक तळण्यासाठी आपल्याला थोडंसं तूप जास्त लागणार आहे आणि इथे डिंक मी शंभर ग्रॅम एवढं डिंक घेतलेलं आहे आणि हे डिंक आपल्याला थोडं थोडं असं तुपावरती तळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने थोडं थोडंसं डिंक घालायचं आहे आणि छान असं तळून घ्यायचं आहे. डिंक तळताना मात्र आपल्याला गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवायची आहे, म्हणजे डिंक छान असा तळला जातो. आणि काय माहिती, एक महत्त्वाचं म्हणजे डिंक तळून झाल्यानंतर तो छान फुलला जातो आणि असा फुललेला डिंकसुद्धा आपल्याला थोडंसं एक मिनिटभर अजून चांगलं तळून घ्यायचं आहे, कारण डिंक वरून फुललेला दिसू शकतो पण आतून कच्चा असू शकतो, म्हणून डिंक आपल्याला व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे डिंक मी असं थोडं थोडं डिंक असं चांगलं तळून घेते आणि डिंक आपण बारीक करणार नाही आहोत लाडूमध्ये. डिंकाचे लाडू बनवण्यासाठी आपण अख्खेच डिंकचे असेच चुरा करणार नाही आहोत, आपण असे अख्खेच आपण घालणार आहोत लाडू, म्हणजे म्हणजे ते दाताखाली आल्यावर सुद्धा ते खूप छान त्याची चुरचुरीत अशी टेस्ट येते. तर हे बघा, अशा पद्धतीने मी थोडं थोडंसं तूप घालून पुन्हा हे सर्व शंभर ग्रॅम एवढं डिंक सगळं तळून घेते. तर इथे आपलं बघा डिंक छान थोडंसं लालसर होतं तळल्यानंतर, छान तळून झालेलं आहे आणि ते थोडंसं तूप शिल्लक राहिलेलं आहे. तर इथे मी शंभर ग्रॅम एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर डिंकाच्या लाडूमध्ये गव्हाचं पीठ कशासाठी घेतलेलं आहे, कारण डिंकाचे लाडू जेव्हा आपण वळायला घेतो, लाडूचं सगळं मिश्रण झाल्यानंतर ते ते वळले जात नाही आणि लाडूला छान असं बाइंडिंग येण्यासाठी आणि चवीला सुद्धा गव्हाचं पीठ टाकल्यानंतर लाडूची चव अधिक वाढते, म्हणून आपण इथे गव्हाचं पीठ थोडंसं आपण घेतलेलं आहे, शंभर ग्रॅम घेतलेलं आहे. तर जे कढईमध्ये शिल्लक असं तूप होतं तेच तुपावरती मी हे गव्हाचं पीठ छान खमंग असं भाजून घेते.
जास्त तूप घालत नाहीये गव्हाचं पीठ घालताना, कारण तुपाचं आपल्याला प्रमाण व्यवस्थित परफेक्ट येण्यासाठी आपण हे नंतर वरून आपल्याला घालायचं आहे. भाजताना आपण तूप थोडं कमीच घालणार आहोत. तर हे बघा, हलकंसं असं स्लो फ्लेमवर आपण इथे गव्हाचं पीठ छान असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता गव्हाचं पीठ भाजत असताना थोड्या थोड्याशा गाठी होतात, त्या गाठीसुद्धा आपल्याला मोडत जायच्या आहेत आणि छान एकसारखं गव्हाचं पीठ इथे आपण भाजून घेतलेलं आहे. तर आता आपण इथे पुन्हा थोडंसं तूप घेतलेलं आहे. आता ह्या तुपामध्येच आपल्याला इथे गूळ घालायचे आहे. तर डिंकाचे हे लाडू बनवण्यासाठी इथे आपल्याला अडीचशे ग्रॅम एवढं गूळ लागणार आहे. गूळ घेताना आपल्याला असं बारीक चिरून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा पाक लवकर तयार होतो. आणि या तुपामध्ये आता हे गूळ आपल्याला विरघळवायचं आहे. गॅसची फ्लेम इथे आपण स्लो केलेली आहे आणि स्लो फ्लेमवर हलकंसं आपल्याला इथे गूळ विरघळवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, इथे एक दोन मिनिटातच इथे गूळ छान विरघळायला सुरुवात झालेली आहे. तर आता इथे आपल्याला हे गूळ पूर्णपणे विरघळवत बसायचं नाही. असं जर पूर्ण विरघळवत बसलो तर इथे गुळाचा घट्ट असा पाक तयार होईल आणि लाडू कडक होऊ शकतात. तर आता इथे आपल्याला गूळ विरघळायला सुरुवात झाली की ह्यामध्ये आपल्याला पाव कप एवढं पाणी घालायचं आहे आणि ह्याचा पाक आपल्याला छान असा तयार करून घ्यायचा आहे. आणि हे बघा, इथे अजून गुळाचे थोडे छोटे छोटे खडे आहेत. आता पाणी घातल्यामुळे ते छान असे विरघळले जातील. तर एक तीन ते चार मिनिटांमध्ये पूर्ण गूळ विरघळलेला आहे आणि छान आता या पाकाला बघा फेस असं वरती यायला सुरुवात झालेला आहे. तर आता हे जे पाक आपण बनवतोय ते असे छान असं फेसाळ झालं पाहिजे. तर समजायचं इथे की आपल्या डिंकाच्या लाडूसाठी जे लागणारं पाक आहे ते परफेक्ट तयार झालंय. आणि दुसरं म्हणजे थोडंसं आपण चमच्याने हाताने चेक करायचं आहे, बोटाने चिकट वाटते का, तर चिकटपणा लागला तर समजायचं इथे पाक परफेक्ट तयार झालेला आहे. आणि हे जे आपण भाजलेले जिन्नस आहेत ते आधी सुरुवातीला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि मिक्स करून झाल्यानंतर हा तयार केलेला गरम गरम पाक आपल्याला या लाडूच्या मिश्रणावरती घालायचा आहे. आणि हे पूर्ण पाक असं ह्यामध्ये घातल्यानंतर जे गरम गरम असतानाच आपण सगळ्या ह्या मिश्रणामध्ये पाक एकसारखं सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सगळीकडे छान पाक लाडूला त्या सगळीकडे छान लागेल एकसारखा. तर आता हे सगळं आपण चांगलं असं एक दोन ते तीन मिनटं चांगलं मिक्स करून घेऊया, म्हणजे ते छान पाकात सुद्धा छान भिजले जातील, चांगले सॉफ्ट होतील आणि आपल्याला लाडू वळायला सुद्धा छान पटकन लाडू वळता सुद्धा येतील. dinkache ladoo म्हटलं तर लाडू पटापट वळता येत नाही, तर ही आपण स्टेप केली तर लाडू छान वळता येतील. आणि थोडं हलकंसं कोमट असतानाच आपण लगेच लाडूसुद्धा वळायचे आहेत. तर आता मी ह्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे.
आणि थोडंसं जायफळसुद्धा किसून घालायचं आहे. जायफळाची चव डिंकाच्या लाडूमध्ये खूप छान येते, म्हणून जायफळ आवर्जून घाला, मस्त चव येते. तर हे बघा, एक सर्व जिन्नस आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हलकंसं आता ते कोमट झालेलं आहे. तर आता लगेच आपण लाडू वळायला घ्यायचे आहेत. पूर्णपणे थंड होत बस करत बसायचं नाही आहे, कारण मग ते मिश्रण घट्ट होऊ शकतं, लाडू वळता येऊ शकत नाही. म्हणून हलकंसं कोमट असतानाच आपल्याला इथे ह्याचे छान असे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आपल्याला ज्या साईजमध्ये लाडू हवे त्या साईजमध्ये इथे आपण मस्त असे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर आता हे डिंकाचे लाडू वळताना असे घट्टसुद्धा दाबायचे नाहीत, हलके असे हाताने लाडू वळायचे आहेत, म्हणजे छान क्रिस्पी मस्त असे डिंकाचे लाडू तयार होतात. हे बघा, बघा मस्त डिंकाचे लाडू वळायला सुद्धा सोपे आहेत. आपण गव्हाचं पीठ वापरले त्यामुळे आपल्याला हे छान लाडू बांधता सुद्धा खूप छान मस्त वळता येतात. आणि इथे चविष्ट आपले डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. अगदी सोपी आणि झटपट होणाऱ्या डिंकाची लाडूची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आणि ही रेसिपी माझी ऑर्डरचीच आहे, ऑर्डरसाठीच मी हे लाडू बनवलेले आहेत. जे आपण बनवतोय तेच मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर केले. अगदी मस्त साजूक तुपातले आपले झटपट तयार होणारे डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती असे विविध लाडूचे प्रकार आहेत ते सुद्धा नक्की आवर्जून बघा. लिंक हवी तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे.